हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसं काय तर मजेत ना? बऱ्याच दिवसांनी आजचा ब्लॉग शूट होतोय आणि तुम्हाला सांगू शकते की बघा इकडचं वातावरण, तर हे शेताकडचं वातावरण आहे. हे मी माझ्या माहेरला आलेले 3-4 दिवस झालं आणि तब्येत पण बरी नाही. आईस्क्रीम खाल्लेली सगळी सर्दी तीन झाली, त्याच्यामुळे काय नाही. आणि मी डिलेवरीसाठीच आता माहेरला आलेले. तर तुम्हाला एकदा सांगावं म्हणलं की मी आलेले इकडं आणि आता इकडचेच ब्लॉग येतील, इकडची मज्जा येईल, शितांशूची पण मज्जा येईल. आता सध्या तर तो पाणी खेळायला बघा, पाणी आणि माती खेळायला लागलाय. तुम्हाला दाखवते तो कसं खेळायला. जरा माझ्या चेहऱ्याकडं, माझ्या अवताराकडं दुर्लक्ष करा, कारण की कसं सर्दी ते झाल्यामुळे मला काहीच करू वाटे नाही, त्याच्यामुळे मी असेच बसलेले. तर तुम्ही कसे काय नक्की सांगा. आणि विनू काय करायला लागले मी तुम्हाला दाखवते. बघा का पाणी घेऊन असं खेळायला लागलं. काय करायला तू? भास्कर पाणी खेळू नको, ठेव तिथं जग. चल ये इकडं. हॅलो कर सगळ्यांना. हॅलो म्हण.
हॅलो.
हाय.
हाय.
कसं काय?
कसं काय?
मजेत ना?
मजेत.
उंदीर पकडला होता? कुठं आहे मग?
तिकून तिकून जाऊन टाका.
खाऊन टाकला म्यावनं तिकडं तिकडं जाऊन.
म्हणा.
हा. अगाव बबडीच्या.
म्हणा.
म्यावनं बघा आमचं सगळं मोठा उंदीर खाऊन टाकला है ना? आमच्या विनूला पाळायचा होता उंदीर ना? हा. विनूची पण तब्येत बरी नाही बघा, त्याला पण सर्दी ती झाली तरी पण पाणी खेळायचं पडलेलं आहे त्याला. हा ना बाळा? अगाव बंडी.
अगाव बंडी.
हे बबीच्या.
ए बुम
हे हात काढायचा.
मी फोटो काढतो दे.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार. मटन काढ. नमस्कार म्हणाले ते मटन काढ. तर इथून कंटिन्यू ब्लॉग इकडचेच येतील, त्याच्यामुळे जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. आणि माझा आता बघा पोटावरून काय वाटतंय की मला कितवा महिना असेल आणि मला मुलगा होईल का मुलगी होईल नक्की सांगा कमेंट करून. तोपर्यंत बाय बाय.